जय गंगा मैया. गंगेच्या स्मरणाचा महिमा आपण पाहिला. आता गंगा मैयाला अंतःकरणामध्ये धारण करून गंगा स्नानासाठी म्हणून, गंगा दर्शनासाठी म्हणून जे गंगेच्या ठिकाणी यात्रेला निघतात, म्हणजेच हरिद्वार असेल, काशी असेल, जिथं जिथं गंगा मैया आहे तिथं तिथं यात्रेला गंगा दर्शनासाठी म्हणून निघतात, त्यांना काय फल मिळतं याचा विचार करताना शास्त्रकार सांगतात, गंगामुद्दिश्य यो गच्छेन नरः प्रयत मानसः पदे पदेष्वमेध स्यात् वाजपेय शतम तथा नृत्यन्ति पितरः सर्वे गंगामुद्दिश्य गच्छतां पापानि प्रपलायन्ते गर्हितान्यपि दूरतः. प्रत्यक्ष महादेव श्री नारद महर्षींना सांगतात, हे नारदजी, जो विशुद्धात्मा गंगा स्नानाचा उद्देश करून यात्रेला निघतो त्याला पावलोपावली अश्वमेध यज्ञाचं पुण्य प्राप्त होतं. शेकडो वाजपेयी यज्ञाचं फल तो प्राप्त करतो. गंगा स्नानाच्या निमित्तानं जाणाऱ्या मनुष्यावर सर्व पितरगण प्रसन्न होतात. नुसतेच प्रसन्न होत नाहीत, तर आपल्या कुळातील कुणीतरी गंगा स्नानाला निघालेला आहे म्हणून ते प्रसन्नतेनं नृत्य करू लागतात. त्यांचे आणि जो गंगा स्नानाला निघालेला आहे त्यांचेही महानिंदनीय पाप सुद्धा दूर पळून जातात. म्हणून गंगा मैयाच्या स्नानाचा उद्देश धारण करून यात्रा करावी. म्हणून मी नेहमी सांगते, एक असते यात्रा, दुसरी असते जत्रा आणि तिसरी असते वारी. यात्रेमध्ये तरी थोडी सात्विकता असते, पण जत्रा ही केवळ फिरण्यासाठी केली जाते आणि वारी अंतःकरण शुद्धी करता केली जाते. म्हणून यात्रा आणि वारी या उद्देशानंच मनुष्यानं तीर्थयात्रा केली पाहिजे, जेणेकरून तीर्थाचा संपूर्ण लाभ आपल्याला प्राप्त करता येईल. अशा गंगा मैयाची यात्रा करण्याचं सौभाग्य आपल्या जीवनामध्ये येवो अशी गंगा मैयाच्या चरणी प्रार्थना. जय गंगा मैया.